खरं तर प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते असं आपण म्हणतो, पण आज माझ्यासाठी उलट झालेलं आहे की एका स्त्रीच्या, यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे माझ्या मिस्टरांचा खरंच खूप मोठा हात आहे आणि त्यांच्यामुळे मला आज हे नगरसेवक या पदासाठी उमेदवारी मिळाली. आणि यामध्ये जयकुमार भाऊ यांच्यामुळे पण हे शक्य झाले आहे की त्यांनी मला या नगरसेवक या पदासाठी त्यांनी मला योग्य समजलं आणि त्यांच्या योग्यतेस मी पात्र ठरेन असं मी त्यांना आश्वासन देते.
नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण सर्वत्र निवडणुकीच्या अनुषंगाने जी रणधुमाळी चालू आहे, या रणधुमाळीमध्ये आज आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये उभे आहोत आणि प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार अरुणा महेश गायकवाड यांच्याशी थेट आपण आज संवाद करणार आहोत. चला तर जाणून घेऊया नेमकं नगरसेवकाच्या साठी त्यांनी आता जो फॉर्म भरलेला आहे, नेमकं काय या म्हसवड नगरीचा विकास करणार आहेत हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर नमस्कार मॅडम, काय सांगाल जे आता तुम्ही प्रभाग क्रमांक 8 मधून जो उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे याच्याबद्दल तुम्ही या म्हसवड नगरीचा विकास करण्यासाठी जो नगरसेवकासाठी फॉर्म भरलाय तर नेमकं त्याबद्दल काय सांगाल आपण?
नमस्कार, मी सौ अरुणा महेश गायकवाड, प्रभाग क्रमांक 8 ची उमेदवार. आपल्याला म्हसवडमध्ये पाहिलं आपण जयकुमार भाऊंनी जो विकास केला आहे त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करावी असं वाटतं आणि ती सुधारणा करण्यासाठी मी जयकुमार भाऊ यांच्या आणि त्यांच्या धोरणेखाली आणि माझे मिस्टर महेश गायकवाड यांच्या खांद्याला खांदा लावून जी जनतेसाठी जे मला करता येईल ते मी मूलभूत गरजा जनतेच्या ज्या आहेत ते करण्यासाठी जे मला शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न करीन आणि जयकुमार भाऊ यांनी जे सांगितलं आहे त्यांच्या अधिकृतच सर्व काही करण्याचा मी प्रयत्न करीन. उदाहरणार्थ शासनाच्या ज्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवणे, ज्या महिला शासनाच्या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत त्या महिलांना त्या योजनेचा लाभ करून देणे आणि अजून बऱ्याच अशा सुधारणा करणे. प्रामुख्याने माझा हा उद्देश आहे की महिलांना सर्वप्रथम नेमक्या काय समस्या येतात हे मला जाणून घ्यायचं आहे आणि त्यानुसार त्या अनुषंगाने मला त्यांच्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचा आहे त्यांच्यासाठी.
आता मला सांगा, जसं की एखादी महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जसं काम करते तसं तुमचे मिस्टर महेश गायकवाड यांनी तुम्हाला साथ दिली आणि हे अर्ज भरण्यासाठी पुढे जाण्यास सांगितलं, तर नेमकं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक स्त्री असते असं आपण म्हणतो, पण आज माझ्यासाठी उलट झालेलं आहे की एका स्त्रीच्या, यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे माझ्या मिस्टरांचा खरंच खूप मोठा हात आहे आणि त्यांच्यामुळे मला आज हे नगरसेवक या पदासाठी उमेदवारी मिळाली आणि यामध्ये जयकुमार भाऊ यांच्यामुळे पण हे शक्य झाले आहे की त्यांनी मला या नगरसेवक या पदासाठी त्यांनी मला योग्य समजलं आणि त्यांच्यात योग्यतेस मी पात्र ठरेन असं मी त्यांना आश्वासन देते.
आता नेमकं निवडणुकीच्या अनुषंगाने तुमचं नेमकं पुढचं विजन काय असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
निवडणुकीच्या माध्यमातून असं आहे की जर नगरसेवक जर ह्यानंतर आपल्या म्हसवडमध्ये ज्या जयकुमार भाऊ यांच्या ज्या योजना आहेत किंवा त्यांनी जे राबवलं आपल्या म्हसवडमध्ये ज्या सुधारणा केल्या त्यासाठी प्रयत्न करणे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी सद्गुरुनगरमध्ये राहते. माझ्या सद्गुरुनगर घरापासून ते म्हसवडपर्यंत जे जे काही अजून सुधारणा करायच्या राहिल्या आहेत ते मी करण्याचा प्रयत्न करेन. आज आम्ही सकाळी गेलो होतो प्रचारासाठी एका ठिकाणी, तर तिथं पाहिलं की अजिबात रस्ताच नाही व्यवस्थित, एकदम मुरमाचा रस्ता, गाडी यायला जायला वाट नाही. मग तिथे मला असं वाटलं की त्या भागामध्ये खरंच रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू झालं पाहिजे.
तर आज आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये असून आज आपल्याशी थेट अरुणा गायकवाड यांनी बातचीत केली. त्याचबरोबर आज त्यांचे मिस्टर महेश गायकवाड सुद्धा या ठिकाणी आहेत. चला तर नेमकं या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्या मिसेस अरुणा गायकवाड यांनी जो नगरसेवकासाठी थेट फॉर्म भरलेला आहे, त्यांच्याबद्दल नेमकं त्यांचं मत काय आहे आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गायकवाड सर, नेमकं काय सांगाल?
माझं मेन धोरण असं आहे की ज्या भागात आजपर्यंत कुणीही कामाकडे लक्षच दिलं गेलं नव्हतं, जयभाऊंच्या माध्यमातून जे काय कामं झालीत, जे काय होणार आहे ते भाऊंशिवाय तिथं दुसरा कोणता पर्यायी नाही. आणि माझं धोरण असं आहे, जे काय कामं झाली ह्यात आपल्याला वाढ करायची आहे. अजून माणसांना ज्या योग्य मूलभूत गरजा आहेत त्या मिळवून देणं हे माझं पहिलं प्राधान्य असणार आहे. पहिल्यापासूनच आहे आणि इथून पुढं कायम तेच राहणार आहे. माणसांच्या मूलभूत गरजा असतील, शासनाकडून येणाऱ्या ज्या काही असणाऱ्या योजना असतील, घरकुल असेल, महत्त्वाचा मुद्दा महिलांसाठीचा प्रश्न जे बरेच आहेत. आता लाडकी बहीण योजना जी काय शासनाची आता चालू आहे ही महिलांसाठी एक पर्वणीच आहे. जी काय आता आता इलेक्शन आलं म्हणलं का काय आजूबाजूला राहतं थोडंसं इकडचं त्यांना हे दिलं त्यांना ते दिलं, पण आज माझा पक्ष, माझ्या जयभाऊंचा पक्ष प्रत्येक महिलेला महिन्याला 1,500 रुपये पोहोचायचा प्रयत्न करतो लाडकी बहीण योजनेमार्फत. आणि जे त्यात अजून काय करता येते का त्यांच्याशी आपण हे करून त्याच्याबद्दल आपण प्राधान्य कोणाला देता येते का, कोणाच्या बंद आहे त्याचं काय करता येते का, त्याच्यावर आपल्याला प्राधान्यानं काम करायचं.
तर महेश सर, मला सांगा की आता याच्या अगोदर तुम्ही नेमकी कोणकोणती अशी कामं केली जयभाऊंच्या माध्यमातून की जेणेकरून जनतेच्या मनात तुम्हीच उमेदवारी अर्ज दाखल करावा असा प्रश्न निर्माण झाला होता?
ग्रामीण भागाच्या रस्त्याचा विषय असेल, लाईटचा विषय असेल, शेतीपंपांच्या डीपीचा विषय असेल, त्याच्यावर माझं प्राधान्यानं पहिल्यापासून म्हणजे काम करावं ही माझी मनापासूनची इच्छा आहे. म्हणजे माणसांना ज्या गरजा आहेत त्या देणं ही प्राधान्यानं त्याला ही राहतं. आणि दुसरा विषय असा, माझं टार्गेट असं आहे की जी काय कामं तुम्ही म्हणताय पहिली केलेली आणि इथून पुढे करणार, जी काय आमच्या भागात जी काय कामं झाली ही भाऊंच्या माध्यमातूनच झालेली आहेत. आणि ह्याच्यानंतरही पहिल्या कोणी नगरसेवक असतील होऊन गेले, त्यांनी आजपर्यंत तिकडे कोणी लक्ष न दिल्यामुळं आमचा भाग बऱ्यापैकी भाग हा वंचित राहिला. ना पाणी, ना लाईट, ना रस्ते. लाईट वास आहे पण ती पण ग्रामीणची, गावठाणच्या लाईटी नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येतं का, हे माझं प्राधान्यानं टार्गेट असणार आहे. आणि यापुढं ज्या ज्या योजना, जसं मी मगाशी सांगितलं, सोलर वगैरे असेल, सोलर लाईटचा विषय असेल, विहिरीचा शेतीपंपाचा विषय असेल, आज माणसांच्या घरकुलाचा प्राधान्यानं असणारा प्रश्न, जो जिथं येलो झोन आहे त्यामध्येच फक्त घरकुल मंजूर होतं, ग्रीन झोन आहे तिथं होत नाही. तर त्याच्यासाठी काय करता येते का, हे मी भाऊंशी स्वतः वैयक्तिक चर्चा करून नुसत्या 8 नंबर प्रभागासाठी नाही तर टोटल म्हसवड शहरासाठी पण ती फायद्याचा विषय आहे, त्या विषयावर मला काम करायचं आहे.
मला सांगा, आता म्हसवड नगरीमध्ये ह्याच्या अगोदर तुम्ही बरीच काही कामं केली, म्हणजे ह्याच्या अगोदर जी कामं केली ती तुम्हाला असं काय वाटतंय की इथून पुढे अशी कोणती सुविधा राहिली असेल, मूलभूत गरज असेल किंवा अशी कुठली सामाजिक काम असतील की जेणेकरून तुम्ही तुमच्या माध्यमातून आता ती पूर्ण कराल?
अजून बऱ्याच ठिकाणी म्हणजे भाऊंच्या माध्यमातून 24 तास योजनेचं पाण्याचं काम चालू आहे. 11 कोटी 79 कोटी 11 लाख योजनेचं काम चालू आहे 24 तास पाण्याचं. ते काम जवळजवळ बऱ्यापैकी ठिकाणी पाईपलाईन पोहोचून कनेक्शन देऊन कंप्लीट आहे. साधारण एक महिना 2 महिन्यात ती योजना चालू होण्याच्या मार्गावर आहे. काय काय ठिकाणी अजून त्यातल्या पायपा टाकायच्या राहिलेल्या आहेत, तर प्राधान्यानं ते कंप्लीट करून घेणं अगोदर प्राधान्य राहील. दुसरा विषय, रस्त्या वाडी वस्तीवर अजून रस्त्यांच्या अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत, तर त्या अडचणी कशा दूर करता येतील हे प्रथम प्राधान्य राहील. रस्त्याचं वगैरे सगळ्या पाण्याचं आणि रस्त्याचं आणि लाईटचं हे विषय आहे. 8 नंबर प्रभाग जो आहे तो जवळजवळ हा वाड्या वस्त्यांचा एरिया आहे. थोडाफार एरिया गावातला येतो, बाकी सगळा वाड्या वस्त्यांचा आहे. अजून काही ठिकाणी रस्त्याच्या ज्या अडचणी आहेत ते प्राधान्यानं सोडवणे हे प्रथम प्राधान्य राहील त्या गोष्टीला.
तर आज आपण प्रभाग क्रमांक 8 मध्ये होतो आणि प्रभाग क्रमांक 8 मध्ये उमेदवारी अरुणा गायकवाड यांच्याशी आज आपण थेट बातचीत केली. आणि खरं तर असं वाटतं की एखाद्या पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण इथं उलट झालेलं आहे. एखाद्या यशस्वी स्त्रीच्या पाठीमागे एखाद्या यशस्वी पुरुषाचा हात असतो. खरंच आनंदाची बाब आहे. म्हणजे सौ अरुणा गायकवाड ह्या नक्कीच म्हसवड नगरीचा विकास करतील असं जनतेला वाटतंय आणि तसं त्यांच्या बोलण्यातून त्यांनी जाणवून दिलं की बाबा मी या म्हसवड नगरीचा विकास करेन. आणि आपल्या झुंजार न्यूज महाराष्ट्र परिवारातर्फे गायकवाड यांना आपण शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.